नमस्कार, Yogita home foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बाहेर मिळते तशी एकदम सॉफ्ट मऊसूत जाळीदार असा खमण ढोकळा बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी आणि जाळीदार इथं आपला ढोकळा तयार झालेला आहे. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे मी घेतलेला आहे सुरुवातीला कुकरचा डबा. तर या कुकरच्या डब्याला तेल लावून घेऊया अगोदर. तर अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने आपण या कुकरच्या डब्याला तेल लावून घेऊया. तर इथं घेतलेलं आहे बघा मिक्सरचं मोठं भांडं. यामध्ये 1.5 वाटी भरून इथं बेसनचं पीठ टाकणार आहे. तर इथं मी बेसनचं पीठ दाबून भरलेलं नाही, हलकंसंच भरलेलं आहे. 1.5 वाटी इथं बेसनचं पीठ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता टाकून घेऊया थोडीशी हळद. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडीशीच हळद टाकलेली आहे. त्यानुसार टाकूया पाव चमचा मीठ, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्याचसोबत 2 हिरव्या मिरच्या कट करून घेऊया, एक आल्याचा छोटासा तुकडा. तर आता टाकून घेऊया त्याचमध्ये 3 चमचे तेल. तर हा छोटा चमचा आहे त्यामुळे मी 3 चमचे टाकले, मोठा चमचा असला तर 2 चमचे तेल टाकून घ्या. त्याचसोबत टाकून घेऊया 2 चमचे साखर. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे साखर टाकलेली आहे. तर आता यामध्ये टाकून घेऊया 2 चमचे लिंबाचा रस. तर आता टाकून घेऊया पाणी. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण इथं 1 वाटी पाणी ओतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण हे वाटून घेऊया. 2 ते 3 मिनिटांमध्ये फिरवून झालेलं आहे आपलं आणि अशा प्रकारे याची पेस्ट तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर भांड्यामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही वाटीमध्ये पीठ घेताना गच्च असं दाबून घ्या, मी हलक्याच हाताने दाबून घेतलं होतं. थोडंसं पाणी आपल्या इथं जास्त झालेलं आहे तरी पण काय हरकत नाही. तर इथं एक इनोचं पाकिट घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर एक इनोचं पाकिट आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथं आपलं इनोचं पाकिट आपण टाकून घेतलेलं आहे आणि एकाच बाजूने आपल्याला 2 ते 3 मिनिट हे पीठ एकसारखं एकसंत फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय चमच्याच्या सहाय्याने आपल्याला अशा प्रकारे फिरवत राहायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ छानपैकी फुलून वर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय आपलं पीठ असं छानपैकी फुलत आलेलं आहे आणि मस्त इथं फुललेलं पण आहे आणि छान असं तयार पण झालेलं आहे पीठ आपलं खमण ढोकळा बनवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त आपलं इथं पीठ फुललेलं आहे. कुकरच्या डब्याला आपण तेल लावून घेतलं होतं, त्यामध्ये हे पीठ सर्व काढून घेऊया.
तर ढोकळ्याचं पीठ तयार करतानाच आपल्याला कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून पाणी गरम करायला ठेवायचं आहे सुरुवातीलाच. आणि हे आपण ढोकळा कुकरमध्ये झटकीपट असा करणार आहोत. तर असा टॅप करायचा डबा, जेणेकरून असे वरती त्याचे बुडबुडे आले आणि ते फुगे येतात, त्यामुळे असं टॅप केल्यानंतर ते फुगे आतमध्ये जाऊन बसतात आणि मस्त आपला ढोकळा तयार होतो. तर इथं आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं कुकरमध्ये. तर सावकाशपणे हा डबा ठेवायचा, कारण कुकर पोळू शकतं, तुम्ही बघू शकताय. झाकण लावून घेऊया आणि कुकरची शिट्टी काढूया. कुकरची शिट्टी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि 25 मिनिट आपल्याला बारीक गॅसवरती वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथं 25 मिनिट झालेले आहेत, गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर इथं बघा गॅस खाली उतरवलेला आहे आणि आपलं कुकर थोडंसं थंड झालेलं आहे. झाकण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर हलक्या हाताने हा डबा आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आत कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी आहे, त्यामुळं आपल्याला हा डबा अलगद काढायचा आहे आणि थंड करायला ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय कडच आपला ढोकळ्याचा काठ सुटलेला आहे, पदर सुटलेली आहे. तर हा ढोकळा असा अलगद निघतो. तर सुरीच्या सहाय्याने आपण हा ढोकळा काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय एकदम स्पॉन्जी असा आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे, अलगद असं इथं निघतोय. ताटामध्ये काढून घेऊया. तर दिसायला पण किती मस्त दिसतोय, अजिबात इथं आपला ढोकळा बिघडलेला नाही. हात जरी लावून बघितलं तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं केकसारखा इथं आपला ढोकळा स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. तर सुरीच्या साहाय्याने आपण हा ढोकळा आता कट करून घेऊया. तुम्ही हवा त्या आकाराचे लहान मोठे काप करू शकताय. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हा ढोकळा कट करून घेत आहे. तर इथं आपल्याला ढोकळा करण्यासाठी बरोबर 1.5 वाटी बेसनचं पीठ आणि 1 वाटी आपण पाणी घालून हे मिक्स करून घेतलेलं होतं. छान असं ढोकळ्याचं पीठ तयार केलेलं होतं. तुम्ही बघू शकताय किती मस्त आणि स्पॉन्जी असा इथं आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी हे पीठ तयार केलेलं जास्त असं दाटसर पण नव्हतं, थोडंसं हलकंसं पातळच झालं होतं, तरी पण हा ढोकळा तुम्ही बघू शकताय किती मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय दाबलं तरी आपल्या आपण वर हा येतो हा ढोकळा. अशा प्रकारे आपला इथं मस्त खमण ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते, तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपली जाळी आलेली आहे ढोकळ्याला आणि छान असा स्पॉन्जी इथं आपला ढोकळा तयार झालेला आहे. असा ढोकळा खाताना अजिबात घशात अडकत नाही आणि तेल टाकल्यामुळं असं कोरडं पण लागत नाही हा ढोकळा. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर यामध्ये 1-2 चमचे तेल ओतून घेऊया. तर पॅनमध्ये आपण तेल ओतून घेतलेलं आहे 2 चमचे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया एक अर्धा चमचा. मोहरी अशी छान कडली की त्यामध्ये टाकून घेऊया आपण 3 हिरव्या मिरच्या, 2 किंवा 3. त्याचसोबत टाकून घेतलेला आहे कढीपत्ता. छान असं फ्राय करून घेऊया. कढीपत्ता, मोहरी आणि हिरवी मिरची फ्राय झाली की त्यामध्ये 1 पाऊण ग्लास किंवा अर्धा ग्लास इथं पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यासोबत टाकलेलं आहे बघा मी 2 चमचे साखर आणि याची छान अशी एक उकळी काढून घ्यायची. पाण्याला एक उकळी आली की आपली साखर पण वितळते आणि मग गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकताय मस्त असं छान असं उकळलेलं आहे आणि यातली साखर पण वितळलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आपण इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ढोकळ्यावरती टाकण्यासाठी इथं आपली फोडणी पण तयार झालेली आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ढोकळ्यावरती आपण हे फोडणी ओतून घेत आहोत. हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरी टाकल्याने मस्त अशी चव येते. त्यामध्ये साखरसुद्धा आपण टाकलेली आहे आणि भरपूर अशी आपण ढोकळ्यावर हे पाणी ओतून घेणार आहोत, जेणेकरून खाताना मस्त असं आपला ढोकळा चवीला लागेल. तर तुम्ही बघू शकता दिसायला पण किती मस्त दिसते. तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर यामध्ये आपण फोडणीचं पाणी भरपूर ओतल्यामुळे मस्त असा आपला ढोकळा चवीला लागतो आणि खाताना घशामध्ये कोरडं लागत नाही. तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पंजी असा आपला इथं ढोकळा तयार झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचसोबत आपण चिंचगुळाची चटणी केली होती, ती पण ढोकळ्यासोबत खायला छान लागते. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी चटणीसुद्धा बनवू शकता.
तर एका इनोच्या पाकिटचा वापर करून इथे आपण सॉफ्ट मऊसूत स्पॉन्जी असा जाळीदार खमण ढोकळा बनवलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, बनवून बघा. धन्यवाद.